Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पण यावर्षी सुरुवातीपासूनच रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरल्यामुळं मला रासायनिकपेक्षा या प्रोडक्टचा अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट रासायनिकपेक्षा जास्त दिसून येत आहे.
शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी अभिजित रगडे, सोहम एंटरप्राइजेस याच्या माध्यमातून या खरबुजाच्या प्लॉटला रामा ॲग्रोटेकचे उत्पादने दिलेले आहेत. तरी याचा रिझल्ट आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ, कसा आला काय. नमस्कार, आपली छोटीशी शेतकऱ्यांना ओळख करून द्या.
नमस्कार, माझे नाव मंगेश दत्तात्रय जाधव, सावडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. सदर हा प्लॉट चार एकर आहे, व्हरायटी लॉयलपूर आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी या खरबूज प्लॉटला सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले आहेत. तसं पाहिलं तर इथून मागं पण मी खरबुजाचे प्लॉट केले आहेत, करत होतो. पण यावर्षी सुरुवातीपासूनच रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरल्यामुळं मला रासायनिकपेक्षा या प्रोडक्टचा अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट रासायनिकपेक्षा जास्त दिसून येत आहे. त्यामुळे या प्लॉटची ग्रोथ, पानाची साईज, पुन्हा फळाचा आकार, सेटिंग असा कुठल्याच प्रकारचा सुरुवातीपासून प्रोडक्ट वापरल्यामुळं अडचण आलेली नाही.
फळांची सेटिंग.
त्यामुळे हे प्रोडक्ट तसं रासायनिकपेक्षा उत्कृष्ट आहेत एवढंच सांगेल मी. रासायनिक खताच्या औषधाच्या तुलनेत रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टचा खर्चही कमी आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी थोडा खर्चाचाही विचार करता हे प्रोडक्ट वापरावे.
मित्रांनो, या पंचक्रोशीत असे खरबुजाचे बरेच प्लॉट आहेत, पण यांना रामा ॲग्रोटेकचे प उत्पादने वापरल्यामुळे आता ह्या दुपारच्या वेळेमध्ये एक ते एक ते दीडच्या दरम्यान टेम्परेचर अडतीस ते चाळीसच्या दरम्यान असताना सुद्धा हा प्लॉट इतका टवटवीत आहे आणि प्लॉटला तेजी आहे. इथून मागं तुम्ही खरबुजाचा प्लॉट केला होता, त्या त्यावेळेस रासायनिक वापरलं होतं, त्यावेळेस खरबुजाची साईज कशी होती ना आता जैविक वापरल्यावर कशी साईज आहे?
या रासायनिकपेक्षा जैविकने फळांची साईज जास्त झालेली आहे. रासायनिकने साधारणतः एका फळाची साईज सातशे आठशे नऊशे ग्रॅमपर्यंत व्हायची, परंतु हे साधारणतः बाराशे तेराशे ग्रॅम आहे एका फळाची साईज झाली आहे.
आता एक किलोच्या
म्हणजे बायोसृष्टी बायोसृष्टी वापरल्यामुळे साईजला चांगल्या प्रकारे फरक जाणवला आहे.
फरक झालेला आहे
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की एका वेळीला साधारणतः चार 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 पाच सहा सात अशा प्रकारचे सेटिंग झालेलं आहे.
आणि त्याची साईज.
त्याची साईज पण सगळ्यांची एकदम एक किलोच्या आसपास आहे. काही काही दीड किलोपर्यंत गेलेलं आहे, काही काही अजून एक किलो होत आहे. अशा प्रकारे साईज झालेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असं असा रिझल्ट हवा असेल किंवा असे तुम्हाला प्लॉट चांगल्या प्रकारे सेटिंग करायचे असतील किंवा एवढ्या टेम्परेचरमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं कुठलंही पीक असू द्या, डाळिंब असू द्या, द्राक्ष असू द्या, ऊस असू द्या, पपई असू द्या, कुठल्याही पिकाला रामा ॲग्रोटेकचे उत्पादने वापरा आणि आवश्यक बदल घडवा आणि उत्पन्न वाढवा. तर तुम्हाला उत्पादने हवे असल्यास सोहम ॲग्रो एंटरप्राइजेसच्या माध्यमातून खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला डायरेक्ट बांधावरती येऊन मार्गदर्शन करून उत्पादने दिली जातील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. नमस्कार.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.